72 सीटर विमानसेवा होटगी रोड विमानतळावरून सुरू होण्यास सिद्धेश्वर साखर कारखान्याच्या आणखी एका चिमणीचा अडथळा येणार असून यामुळे फक्त 50 ते 60 सीटर विमानसेवा सुरू होणं शक्य होणार आहे.
सोलापुरातील होटगी रोड विमानतळाचं काम युद्धपातळीवर सुरू असून जूनपर्यंत विमानतळाचं काम पूर्ण होणार आहे. त्यानंतर DGCAकडून लायसन्स देण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. दरम्यान सोलापूर विमानतळावरून 72 सीटर विमान उडण्यास सिद्धेश्वर साखर कारखान्याच्या आणखी एका चिमणीचा अडथळा येणार असून चिमणीचं स्थलांतर करण्यासाठी कारखान्यानं 1600 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मागितली आहे. त्यामुळं 72 सीटर विमान सोलापूर विमानतळावरून उडणं शक्य नसून 50 ते 60 सीटर विमान होटगी रोड विमानतळावरून उडू शकेल अशी माहिती जिल्हा प्रशासनानं दिली. दरम्यान विमानसेवेसाठी सातत्यानं अनेक अडथळे येत असून प्रत्यक्षात विमानसेवा सुरू कधी होणार असा सवाल सोलापूरकरांमधून विचारला जात आहे.